तर समीकरणे, जे समीकरण सोडवतो ना आपण, L H S is equal to R H S, म्हणजे डावी बाजू बरोबर उजवी बाजू, तर आपण ते करून पाहू. आता आपल्याकडे काही मापे आहेत. हे हिरवे जे दिसत आहे तुम्हाला, याचं पाच ग्राम वजन आहे. किती आहे सध्या? आता हे बॅलन्स आहे. हा, मी या उजव्या बाजूला पाच ग्राम टाकलं, तर खाली झुकलेलं, झुकलं ना. आता याला बॅलन्स करण्यासाठी मी पुन्हा आता उजव्या बाजूला पाच ग्राम टाकलेला आणि डाव्या बाजूला पाच ग्राम टाकलेला.
बरोबर आलं.
झालं बॅलन्स?
हो, बरोबर.
म्हणजे डावी बाजू बरोबर उजवी बाजू.
बरोबर.
आता पुन्हा आपण वजन वाढवूया. हे लाल मध्ये दिसत आहे तुम्हाला, हा, हे वीस ग्राम आहे, इथे टाकलं.
हो. वीस ग्रॅम.
आता पहिले आपण किती ठेवलं होतं?
पाच.
पाच ग्राम. आता मी वीस पुन्हा ऍड केलं त्याच्यात, किती झालं?
पंचवीस.
पंचवीस झालं. आता इथे आपल्याला पंचवीस टाकावं करावं लागेल, करावं लागेल. ऑलरेडी ते पाच ग्राम आहे. आपल्याकडे हे पिवळे जे दाखवलेले आहेत हे दहा ग्रामचे आहेत. हे दहा टाकले, किती झाले आता इथे?
पंधरा.
पाच प्लस दहा पंधरा.
पंधरा. दहा टाका.
आता मी पुन्हा दहा टाकतो,
वीस. पंचवीस.
किती झाले?
बरोबर सर, बरोबर. बरोबर.
आता हे जे आपलं समीकरण आहे काय झालं, ते बॅलन्स झालेलं आहे, बरोबर आहे. डावी बाजू बरोबर उजवी बाजू, L H S is equal to R H S, left hand side is equal to right hand side.
उजवी बाजू. अरे अरे.
अशा प्रकारे आपल्याला वर्ग सहावी मध्ये समीकरणे पाठ आहे तो अशाच पद्धतीने आपल्याला सोडवायचे आहे. समजलं?